सुनील दादा बोर्डे यांच्या श्रमदानातून आपल्याला अष्टधातूची थायलंडवरून आणलेली भगवान गौतम बुद्धांची मूर्ती इथे त्यांनी दानाच्या स्वरूपात दिलेली आहे आणि ती सर्वस्व जबाबदारी जसं भंतीजींनी आपल्यावर टाकली तसे दादांनी आपल्यावरती टाकलेली होती आणि आपण चांगल्या प्रकारे त्या जबाबदारीला आपण भान ठेवून कार्य केलेले आहे. जसे की या विहाराच्या मार्फत म्हणा आपण केलेले कार्यक्रम, स्तुत्य कार्यक्रम, ज्यामध्ये वर्षावासाचा कार्यक्रम सर्वात प्रथम येतो, ज्यामध्ये लहान मुलांपासून तर वयोवृद्ध महिलांपर्यंत कंटिन्यू, त्यांचं पण खूप कौतुक, कारण आपल्याला जो धम्म आचरण करायचा होता त्या लहान बालकातून शिकला गेला पाहिजे, असं यामागचा उद्देश आहे की लहान बालकांनी स्वतःहून जर धम्म तो ग्रंथ पठण केला तर आपण का नाही, हा प्रश्न सर्वात प्रथम आपल्या स्वतःला विचारायचा. दोन ते तीन दिवस योगदान दिलं, त्यांचं पण खूप कौतुक, कारण आपल्याला जो धम्म आचरण करायचा होता त्या लहान बालकातून शिकला गेला पाहिजे, असं यामागचा उद्देश आहे की लहान बालकांनी स्वतःहून जर धम्म तो ग्रंथ पठण केला तर आपण का नाही, हा प्रश्न सर्वात प्रथम आपल्या स्वतःला विचारायचा. त्यानंतर भंतेजी आम्ही श्रमदानातून खीरदान हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. बौद्ध पौर्णिमेला भरगच्च असं दान झालं, त्या दानातून आम्ही संपूर्ण पंचवीस ते तीस लिटरची इथे खीर, श्रावण पौर्णिमा, भाद्रपद पौर्णिमा आणि अश्विन पौर्णिमा यामध्ये आम्ही त्या चिठ्ठीद्वारे खीरदानाचं आयोजन केलं होतं. भरपूर असा उत्कृष्ट प्रतिसाद त्या खीरदानाने दिला गेला. त्यानंतर आम्ही या तीन महिन्याच्या कालखंडामध्ये धम्माचं आणखी श्रवण करण्यासाठी आम्ही धम्म सहलीचं आयोजन केलं, ज्यामध्ये साजापूरचं महत्व आम्हाला कळालं. करुणानंद थेरो यांच्याकडे गेलो, त्यानंतर बुद्ध लेणी, लोकोत्तरा इंटरनॅशनल भिक्खू, आणि नंतर दुसरी सहल आमची पातुर्डा या ठिकाणी, तसेच भोन आणि वकाना या ठिकाणी गेलं. त्यावेळेस आम्हाला धम्म कळाला, बाबासाहेब कळाले की बाबासाहेब पातुर्डा या ठिकाणी गेल्यानंतरचं महत्व काय, भोन या ठिकाणी उत्खननातून काय निघालेलं आम्हाला पाहू द्या, आमचे पूर्वजांनी तिथं काय काय कमवून ठेवलेलं आहे आमच्यासाठी, त्याचं दर्शन वंदन करू द्या. भरगच्च अशी गाडी गेली भंतेजी, ज्यामध्ये आम्ही सात ते आठ उपासक उभे राहून गेलो, परंतु धम्मसहलीचा त्यासारखा आनंद कुठे जीवनात मिळणार नाही या आमच्या उपासिकांनी त्या दिवशी मांडलं. बरोबर आहे ना? एकदा साधुवाद द्या. त्यानंतर शेवटचा समारोप म्हणून आम्ही अजिंठा येथे धम्मसहलीचं आयोजन केलं, परंतु बरेचसे उपासिकांना काही कारणास्तव आल्या नाही आणि त्यामुळे आम्ही सरनेताई म्हणून त्या कार्यक्रमाचा समारोप म्हणून आम्ही पूजनीय भंते करुणानंद थेरो यांच्या आशीर्वादाने आणि धम्मदेशनेने तो अजिंठा येथे आम्ही ती धम्मसहल संपन्न केली. त्यानंतर आम्ही आमचा या छोट्याशा विहाराचा आम्ही प्रचार प्रसार कसा व्हावा, आमच्या महिलांचा धम्माचं जे आकलन करतात त्यांचा प्रचार प्रसार कसा करावा म्हणून मला एक विचार प्रश्न पडला. मग माझा मुलगा कबीर आणि सम्यकनं मला चावी दिली की पप्पा म्हणजे सोशल मीडियाचा वापर करू आपण. म्हटलं वा वा, लहान वयात मोठी गोष्ट करून गेली. म्हणून आम्ही युट्यूब चॅनलचं एक छोटंसं युट्यूब चॅनल काढलं आणि बघा जास्तीत जास्त एक महिना झाला त्या चॅनलला एक लाखाच्या वर व्ह्यू झाले.
त्या चॅनलला पाच हजाराच्या वर कमेंट्स आल्या. आमच्या ज्या महिलांनी गीते गायले त्या गीतांना दोन दोन हजाराच्या वर व्ह्यूज गेले. दोन दोन तासामध्ये व्हिडिओ टाकल्याबरोबर कमीत कमी पाचशे ते सहाशे व्ह्यूज एका तासाला मिळत होते. एवढं मोठं काम आमच्या या छोट्याशा चॅनलनं केलं. आणि आमच्या उपासिकांचं असं मत आहे की आम्हाला ते आणखी पुढे सतत चालू ठेवणार आहे. खूप मोठा विचार, कारण ज्या बाबासाहेबांनी आपल्याला क्रांती घडून आपल्याला हे जीवन दिलं की बाबासाहेब म्हणत होते ते माझ्या पाच भाषणा किंवा दहा भाषणापेक्षा जर एक कवी जर काव्यातून माझं मत मांडतो तर तो माझ्या भाषणापेक्षा त्याचं गाणं श्रेष्ठ आहे. हे कोणाला उद्देशून बोललो होतं? वामन दादा कर्डकांच्या गाण्याला. म्हणून आमच्या महिलांच्या वतीने आम्ही ते भीमगीते आणि बुद्धगीते नावाचं परत एक चॅनल चालू केलं आणि त्या चॅनलवर खूप असंख्य असं त्यांना प्रेम मिळालं, आशीर्वाद मिळाले की ज्यांची आम्ही कल्पना सुद्धा केली नव्हती की आमचं हे छोटंसं एवढंसं चॅनल इतक्या दूर पोहोचलं. त्यानंतर आम्ही या छोट्याशा विहाराच्या मार्फत आव्हान केलं होतं, जसं आपण आपल्या धम्मदेशनेतून सांगलं की विपश्यनेला जा, विपश्यनेला गेल्यानंतर तुम्हाला बुद्ध कळते. सर्वात प्रथम आमचे काका आयुष्यमान सुनील दादा बोर्डे यांनी चार वेळेस विपश्यना केली. त्यानंतर संतोष दादा जाधव तसेच त्यांच्या पत्नी सविताताई यांनी पण दोन वेळेस विपश्यना केली. नंतर मी स्वतः एक वेळेस जाऊन आलो, वैशाली माझी पत्नी एक वेळेस जाऊन आल्या, सुमनबाई मोरे वयोवृद्ध असल्यावर सुद्धा त्या जाऊन आल्या. नंतर आमच्या वर्षा काकू बोर्डे सुद्धा जाऊन आल्या. नंतर शीतल साबळे, नंतर पल्लवी खरात, त्यानंतर आता सध्याच्या कंडिशन मध्ये वयोवृद्ध महिलामध्ये इंदिराबाई बोर्डे, सरुबाई थोरात, शिलाबाई बोर्डे आणि आमचे नामदेव मोरे दादा हे सुद्धा गेले. आणि बघता बघता हा प्रचार प्रसार विपश्यनाचा खूप चांगल्या प्रकारे होत आहे. आमचे धम्ममित्र या कार्यासाठी कोणतंही कार्य असो, आमचे धम्ममित्र धम्मसेवक असो, एकजुटीनं एका जीवानं जे कार्य करतात ते एक स्तुतिप्रिय आहे. कारण आमचं पंचक्रोशीमध्ये जे नाव गेलेलं आहे, सुख असो का दुःख असो, आमचे तरुण धम्ममित्र जेवढा एकजुटीने राहतात, जसा उपासिका एकजुटीने राहतात, तर आमच्या मुलांनी, आमच्या धम्मसेवकांनी ठरवलेलं आहे की आम्ही पण एकजूट राहून आम्ही धम्माचा प्रचार प्रसार करू, बाबासाहेबांचा प्रचार प्रसार करू. असे बरेचसे विचार आम्ही इथून धाडच्या नगरीमध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पोहोचवण्याचं काम करतो आहोत. बऱ्याचशा दिवसा अगोदर आम्हाला त्यांच्यासाठी एकदा साधुवाद झाला पाहिजे, कारण आमची सर्व जिम्मेदारी आमचे तरुण धम्ममित्र यांच्यावर आहे. हे जे कार्य जे करतात हे सर्व तरुण धम्ममित्रांच्यावरती आहे. तर असो, आजच्या या कार्यक्रमासाठी बरेचसे दान आलेले आहेत. काही महत्वाचे दान जे आहेत मी त्यांचं इथं उद्घोष करत आहोत, त्यांचं मी नाव उच्चारत आहोत. यामध्ये दानदाते आहेत मंगलाबाई मोहन खरात, ज्यांनी चिवरदान हे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आयुष्यमती वैशाली प्रवीण बोर्डे धाड यांच्याकडून चिवरदान आहे. नंतर प्रतिभा गजानन थोरात, वर्षा जितेंद्र बोर्डे, शालिनी मोरे, सीमा चव्हाण, सुनीता बोर्डे, संजीवनीबाई साळवे, रत्नमालाबाई बोर्डे, अरुणा अनिताबाई बोर्डे, अरुणाबाई बोर्डे, अश्विनी वाहक आणि वंदना यांच्या सर्वांच्या वतीने आपल्या पूजनीय भिक्खू यांना सॉरी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीला चिवरदान होणार आहे. यानंतर सुनीलदादा बोर्डे तसेच गंगाताई राजू ढवळे, यानंतर संतोषराव जाधव, विश्वजित भाऊराव इंगोले, सुशांत सुभाष थोरात या छोट्या उपासकांनी आपल्या धम्माची चळवळ बघता यांनी यानंतर सुनीलदादा बोर्डे तसेच गंगाताई राजू ढवळे, यानंतर संतोषराव जाधव, विश्वजित भाऊराव इंगोले, सुशांत सुभाष थोरात या छोट्या उपासकांनी आपल्या धम्माची चळवळ बघता यांनी आपल्या पुतळ्यासाठी आणि इथल्या जागेसाठी ड्रोन कॅमेरे ज्याला म्हणतात, ड्रोन कॅमेरे, फिरणारे कॅमेरे ते दान म्हणून दिलेलं आहे. त्या बालकांसाठी एकदा साधुवाद द्यायचा आहे. सुशांत सुभाष थोरात तसेच उषाताई दामोदर भालेराव बुलढाणा यांच्याकडून सुद्धा दान आलेलं आहे. निलेश दादाराव मगरे पानवळ यांच्याकडून दान आलेलं आहे. इंगोले सर महेकर यांच्याकडून सुद्धा दान आलेलं आहे. रेवा समाधान इंगळे फुलंब्री या बालिकेने सुद्धा धम्माची ओढ तिला राहवली गेली नाही, तिनं फुलंब्रीवरून दान पाठवलेलं आहे. त्यानंतर शेषराव शंकर हिवाळे सर प्रज्ञा गणित क्लासेस यांच्याकडून सुद्धा दान आलेले आहे. त्यानंतर श्रमदानामध्ये ज्या छोट्या उपासकांनी दान केलेलं आहे त्यामध्ये आहे तेजश्री बोर्डे, आम्रपाली चव्हाण, दिशा मोरे, नेहा थोरात या बालिकेने वर्षभर जे कार्यक्रम राबवतात त्या कार्यक्रमामध्ये रांगोळीचे जे विशेष करून सौंदर्यकरण राहतं त्या सौंदर्यकरणासाठी त्यांनी ते श्रमदान दिलेलं आहे. तसेच या कार्यक्रमासाठी तरुण धम्मसेवक, धम्मसेविका, उपासक उपासिका, ज्येष्ठ उपासक उपासिका यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. तसंच छोटे छोटे जे बालक बालिका आहे सकाळपासून खूप जल्लोषामध्ये या कार्यक्रमासाठी तयार आहेत आणि भंतीजी कधी येणार, आम्ही धम्मदेसना कधी ऐकणार असा जयघोष करत शाळा लक्ष लागलं नाही माहिती नाही, परंतु असो धम्माची ओढ लागली म्हणजे बाबासाहेब कळले म्हणजे ज्ञान तुम्हाला आकलन होईलच. असं बरंचसं असं जे श्रमदान ज्या उपासक उपासिका तरुण धम्मसेवक धम्मसेविका यांनी केलेलं आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार असा साधुवाद झालेला पाहिजे. तर खूप खूप आपल्या सर्वांचे आभार करतो परत एकदा की या कार्यक्रमासाठी आपला वेळात वेळ काढून आलेले पूजनीय भंते तसेच बाहेर गावून आलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका, आपल्या गावामध्ये उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका, तसेच पोलीस स्टेशन धार यांचे ठाणेदार भोज साहेब यांनी सुद्धा आपल्या अमूल्य असा वेळ आपल्याला दिला आणि आपल्याला मार्गदर्शन केलं. या सर्वांचे मी या विहाराच्या व्यवस्थापक या नात्याने सर्वांचे एकदा आभार मानतो आणि हा कार्यक्रम सरणे गाथाने संपन्न होईल असे मी अ, अ, सूचना करतो, विनंती करतो. आणि यानंतर ज्याही दानदात्यांनी दान करायचं आहे, कृपया त्यांनी दान करायचं आहे. तत्पूर्वी भंतेजी हे आपल्या सरनेते गाथा देऊन आपला या कार्यक्रमाची सांगता करतील असे मी त्यांना याचना विनंती करतो.